अर्थिंग करंट लागल्याने महिलेचा मृत्यू. सिंदेवाही तालुक्यातील पळसगाव येथील घटना. सिंदेवाही तालुक्यातील पळसगाव जाट येथील रहिवासी विमल चिकटू अंबोरकर, वय 70 वर्ष, ही महिला इलेक्ट्रिक अर्थिंग करंट लागल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली. विमल अंबोरकर ही वृद्ध महिला आपल्या पती व मुलापासून वेगळी राहत होती. दिनांक 11 जून 2024 रात्री 9 वाजता तिचा नातू दिलीप अंबोरकर हा जेवण करून बाहेर आला असता विमल अंबोरकर ही महिला आगनात पडलेली होती व तिच्या उजव्या हातात अर्थिंगचा तार होता व उजव्या पायाला जळलेले जखमा होते. दिलीप अंबोरकर यांनी याची माहिती नातेवाईक व आजूबाजूच्या लोकांना दिली. तसेच सिंदेवाही पोलिसांना याची माहिती देण्यात आली. ठाणेदार तुषार चव्हाण व विनोद बावने घटनास्थळी येऊन विमल अंबोरकर या महिलेला ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्या महिलेला मृत घोषित केले. पुढील तपास सिंदेवाही पोलीस स्टेशनचे ठाणेदार तुषार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद बावने करीत आहे. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24, aapki awaz.